चकाल चकाल ओ ओ ग, काय युवराज, आज कुठे जायचे?
देऊन टाक स्वयं.
काका म्हण.
लाजतीय.
गंडी.
स्वयं बोल पप्पांना happy to
happy birthday papa.
Thank you.
मला बी म्हणा.
Happy birthday.
मला बी म्हणा.
Thank you.
हा, तुझे आहेत का? नाही काका, माझे आहेत.
अगं, मला पण विश करा.
Thank you. Happy to you.
Thank you, thank you. मला बी म्हणा.
Welcome.
मला बी.
मला चार कंप्लीट, पाचवे लागले.
धरा.
उतर खाली.
Wishing you a very हॅपी anniversary.
अरे उतर ना, पण पोटावरती उभा आहेस तू.
Thank you.
अहो, पोट उभं आहे.
किती वर्ष झाले?
चार कंप्लीट झाले, पाचवं चालू.
anniversary.
Anniversary.
म्हण ना. Thank you.
दादा, तू बोल.
आता थांब दादा.
Happy anniversary.
Thank you दादा.
ओ ओ ग, काय युवराज, आज कुठे जायचे? आजकालची मुलं बघा, इतका लहान आहे तरी पण अगदी टी व्हीकडे टकमक असा बघत आहे. इतका शांत लगेच बसतो टी व्ही लावला की. बोल त्याच्याशी.
राज काय करतोय? खेळतोय, खेळतोय. हो, खासते.
हम्म.
काय काय काय?
फायनली आज बाळ आता त्याच्या घरी चाललेला आहे आणि थोडा रडतोय आता तो. आता फलटणवरून येताना सुद्धा मम्मीनी ओटी भरलेली आणि आता माझ्या इथून चाललेली आहे, तर अ, मम्मीनी ओटी भरलेली आहे छकुलीची. सॉरी, तुम्हाला थोडंसं डिस्टर्बन्स होत असेल, इथे शेजारी कन्स्ट्रक्शन चालू आहे. आता आपण कोणाच्या घरी चाललोय?
इतीच्या घरी.
युवराजनीच्या घरी चाललोय. आता आम्ही बाळाला सोडणार आहे. हो, पुढून आबा. आणि आता आम्ही चाललेलो आहे. तर आता नेक्स्ट ब्लॉग पूर्ण पहा. युवराजनी बघा, युवराजनी कुठे बसली आहे? युवराजनी बसली, दाखव. अरे वा.
हा बघ, बघा. मी माझी फ्रेंड मला वॉच घेतलाय.
हा.
दादू थांब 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 थांब. त्या स्वयं मागे सर स्वयं. आजी बघते ना. इथे तुम्ही पाहू शकताय वेलकमसाठी फुल तयारी केलेली होती. फुलांचं अगदी छान पद्धतीने असं डेकोरेशन केलेलं होतं. जसं युवराज्ञीला केलेलं होतं त्याच पद्धतीने इथे युवराजच्या वेलकमसाठी सुद्धा छान तयारी केलेली होती. छोकलीने छान मस्तपैकी आराम केलेला आहे आणि आज घरी परतलेली आहे तिच्या. कुठल्याही मुलीचं कसं असतं ना की सासर कितीही छान असलं किंवा कितीही तिथे म्हणजे त्रास कुठल्याही प्रकारचा नसला तरी एक माहेर गेल्यावरती वेगळंच सुख असतं आणि वेगळाच आराम अनुभवायला मिळतो. तर चकुलीचं असंच काहीसं झालेलं आहे. एक पाच साडेपाच महिने तर तिने मस्त आराम केलेला आहे आणि आता आज घरी परतलेली आहे. तर छान असे सगळे तयारी केलेली होती. आज खरं तर युवराज ब भरपूर सारे कार्यक्रम होते. युवराजचा welcome ceremony होती, त्याच्यानंतर त्याचं नेमिंग सेरेमनीसुद्धा साध्या पद्धतीने ठेवण्यात आलेले आहे. अक्षय प्रणालीची anniversary आहे आणि विशेष म्हणजे माझ्या मिस्टरांचासुद्धा आज बड्डे आहे, संग्रामरावांचा. सो हा दिवस आमच्यासाठी खूप छान आहे की सगळे प्रोग्राम एकत्र असतात आणि छान वाटतं सगळे आम्ही एकत्र येतो तेव्हा. पुणे भागात आणि आपल्याकडच्या साईडला म्हणजे फलटण सातारा साईडला थोडीशी पद्धत वेगवेगळी आहे. जसं आपण म्हणतो की भाग बदलला जातो तशा पद्धतीही बदललेल्या जातात, परंपरा ह्या ते वेगळ्या असतात. आपल्या साईडला कसं बारावी पाचवी वगैरे हे सगळं केलेलं जातं, पण बारसं आपण बाळ थोडंसं मोठं झालं की आपण करतो. पण पुणे साईडला कसं आहे, बाळाची बारावी जी असते ती खूप मोठ्या पद्धतीने केली जाते, अशी परंपरा आहे पुणे साईडला. त्याच्यामुळे युवराज्ञीच्या वेळी आम्ही काय केलं होतं की बारावीला यांच्या इकडच्या सगळ्या जणी आलेल्या होत्या लेडीज आणि ती बारावी वगैरे सगळी केली आणि मग आम्ही बारसंही करून घेतले युवराज्ञीचे आणि सगळ्या गोष्टी त्याच वेळी केल्या. युवराजचं मात्र असं झालं की बारावीला बारावी तर केलेली होती पण बारसे राहिलेले होते, तर मग आता त्याचे जे काही बारसे आहेत ते आज ठेवणार आहेत त्याच्या घरी आणि अगदी साध्या पद्धतीने छान सगळ्या गोष्टी करून बारसं हे करणार आहेत.
या साईडला बारावीला बऱ्याच जणी येतात घरी आणि बाळाची बारावी करतात. पण आपल्या इकडे कसं असतं की बारावी हे आपण घरगुतीच करतो सगळी जी काही पूजा वगैरे असेल ते, आणि बारशाला मात्र आपण सगळे लोकं बोलवतो. पण ह्या साईडला तशी पद्धत नाही आहे. इथे तुम्ही पाहू शकताय युवराजचे छान पहिले ठसे घेतलेले आहेत पायाचे. अगदी छान पद्धतीने welcome सगळं झालेलं आहे आणि आता डिरेक्टली ते देवघरात आलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकताय युवराजचं किती छान पद्धतीने नाव लिहिलेलं आहे. घरात आल्याबरोबर या चौघांनी मिळून देवाचे दर्शन घेतलेले आहे. Welcome वगैरे तर झालेलं आहे, आता तुम्ही पाहिलेलंच आहे. आणि आता बारशाची सगळी तयारी चालू आहे. हॉलमध्ये सगळा जे काही बारशासाठीच्या गोष्टी लागतात त्या सगळ्या ठेवलेल्या आहेत. तिथे तुम्हाला पाळणा वगैरे दिसत असेल. पाळणा अगदी छान पद्धतीने फुलांनी मस्त सजून असा घेतलेला आहे. बलून्स वगैरे लावलेले आहेत. इथे बघू शकताय छान पद्धतीने असे सगळे डेकोरेशन केलेले आहे. युवराज थोडासा किरकिर वगैरे करत होता, त्याच्यामुळे छकुलीची जी काही ओटी असते म्हणजे बारशाला जी आपण ओटी भरतो ती फक्त सासरची त्यांनी भरून घेतली आणि सगळा कार्यक्रम आम्ही उरकता घेतला. आत्या सज्ज झालेली आहे भाच्याचे नाव ठेवण्यासाठी. अजून एक आत्या आहे, ती ऑन the way आहे, येत आहे आत्या.
राजा दरबारी कालवंशाला कासचे तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो.
युवराजनी बघा.
दुसऱ्या दिवशी चला मंदिरी अरस केली नाऊ घाली ती राशी सुंदरी जो बाळा जो जो. दुसऱ्या दिवशी वाजली घंटा साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा.
थांब ना.
उठा बायांनो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो सुंटवडा वाटा जो बाळा जो जो रे जो. सव्वाच्या दिवशी कपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो.
युवराजनी
गंधाळी टिळा जो बाळा जो जो रे जो.
हे बघ युवडा.
सातव्या दिवशी विचारा शेजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो.
अहो आता
हो, निळे नको लावू. तिकडचे दोन. हो, व्हिडिओ चालू केलाय ना? हा दीदी मार लागायचे ना.
ठीक आहे, तू तिकडून, ठीक आहे, तू तिकडून.
तीनदा म्हणावं लागत. अगं ह्यो कान बाहेर होईन. हे तिथे हा कान बाहेर होईन बघ.
हा दिदी राहिली ना. इथूनच पळ.
अगं हा निवृत्तीला कुर्र म्हणायचं निवृत्ती दादा.
तीन वेळा दिले. अजून एकदा.
अजून
नाही झालं, नाही झालं, नाही झालं तिथे. काय एकदा मार. तुम्हाला रोज आहे, त्यांना कधीतरी म्हणून ते हात धुवून घ्यायचे. आम्ही नाही मारलं पुरी तुम्ही.
इथे आता तुम्ही तर पाहिलं की बारशाचा कार्यक्रमसुद्धा उरकलेला आहे आणि छान अशा पद्धतीने बारसंसुद्धा झालेलं आहे. तुम्ही युवराज्ञीला पाहिलं का? युवराज्ञीसुद्धा आपल्या भावाच्या बारशाला किती अगदी उत्साही आनंदी होती. संग्रामरावांना सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे ते जॉब करून येणार होते. आम्ही पुढे आलेलो आहोत तर आमचा फोटो वगैरे काढून घेतला आहे आणि आता anniversary सेलिब्रेशन चालू होते.
काका काका हा, फोटो काढा इथे, photo photo photo. Happy to you माझा आहे. केक कापू, केक कापू. हा चला या, धरा ना एक केक कापा ना युवराजनी, केक कापा ना. असं केक कट करायचा आता.
दोन होते ना रे.
दोन थोडं लागतात, प्रणय हात लावतो.
Happy anniversary, happy anniversary to Akshay and Pranali. Happy anniversary celebration. इथे anniversary सेलिब्रेशनसुद्धा झालेले आहे. युवराज्ञीकडे तर पाहिलं का, काका आले म्हणून तिला किती आनंद झाला. खरंच युवराज्ञी आणि काकांचे नाते हे वेगळंच आहे. ती माझ्यासोबत एवढी अटॅच नाही आहे, पण ती काकांसोबत एवढी अटॅच आहे. काका म्हणजे बापरे, जीव की प्राण. काही आलं की काकांना सगळं सांगणार. आता इथे आठवडाभर माझ्याकडे होती तर तिचं एवढं सगळं ती लक्षात ठेवायची दिवसभरात काय काय झालेलं आहे आणि काका केव्हा येत आहेत आणि काकांना मी या सगळ्या गोष्टी कधी सांगते असं व्हायचं तिला. दिवसभर ती शांत वगैरे असायची. काका आले की बापरे, किती तो आनंद आणि किती किती तो दंगा घालायचा, किती ती त्यांच्यासोबत मस्ती घालायची. आणि काकासुद्धा अगदी तिच्यासोबत लहान होऊन तिच्यासोबत सगळ्या गोष्टी खेळायच्या वगैरे. त्याच्यामुळे आणि ह्यांना तशी लहान मुलं फार आवडतात, त्याच्यामुळे ह्यांच्याकडे कुठलीही लहान मुलं गेली तर कधीही रडत नाही.
फोटो काढा या ना, फोटो काढा इथे या.
ए दीदी इकडे.
केक नका चाकू.
पहिले ना तू चाला युवराज, तेवढं नको देऊ युवराजला, तेवढं चालतं युवराजला. एकू दोन मिनिट साईडला बाळकू, को साईडला दोन मिनिटं, एकच मिनिट हा, फक्त फोटो काढतोय.
जा बस तिथं खा.
निघला? ओके ठीक. चाल घातला का रे? इथं एक चाकू आहे, थांब. धरा आतू चाल रे. चला झालं. तुला केक खायचा आणि वाटलं आत न्या, थोडा लागत असेल काढून घ्या तेवढा, बाकी वर अक्षराकडे नेऊन द्या.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
वरती अक्षरावरती
मी आधी.
आमच्या इकडच्यांना यायला थोडासा उशीर झालेला होता, कारण की जॉब वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून सगळे येणार होते. इथे पाहू शकताय पिंकू आलेली आहे आणि आम्ही आहोत फक्त. आता अजून दीदी वगैरे आणि धनश्री वगैरे ते येणार आहेत. संध्याकाळी वगैरे प्रोग्राम म्हटलं तर थोडासा उशीरच होतो, कारण की ट्रॅफिक वगैरे सुद्धा खूप लागते. छान दिसतीये पिंकी.
हे असे पाहिजे.
हा ना, हम्म, थांबा फोटो काढू दे. आणि इथे बघा आता धनश्री आणि जिजू आलेले आहेत आणि त्यांच्यासोबतच शोभा मावशी देखील आलेली आहे. कार्यक्रमाचं घर वगैरे म्हटलं तर थोडीशी धावपळ ही चालूच असते आणि अगोदर ऑलरेडी पाहुणे वगैरे सगळे आलेले आहेत. काही जेवणासाठी वरती के गेलेले आहेत, जेवणाची सोय वरती केलेली आहे. आणि आज नशीब इतकं चांगलं की आज पाऊस वगैरे काही पडलेला नाही आहे, त्याच्यामुळे अगदी सुटसुटीत कार्यक्रम असा झालेला आहे. आता आम्ही सगळेजण आलेलो आहोत, म्हणजे आमच्या इकडची फॅमिली, तर सगळेजण छकुलीला आणि अक्षयला शुभेच्छा देत आहेत आणि जे काय बाळासाठी आणलेलं आहे तेही देत आहेत. आणि आता आम्ही सगळेजण फोटो वगैरे काढून घेत आहोत. एकाच दिवशी एवढे सेलिब्रेशन असल्यामुळे सगळे कार्यक्रम शॉर्ट शॉर्टमध्ये असे घेतलेले आहेत, पण सगळे कार्यक्रम छान आणि व्यवस्थित पार पडलेला आहे.
इथे बघा युवराज आणि युवराजनीचे आत्या आहेत आणि अक्षयचे मामा मामी आहेत, त्यांच्यासोबत फोटो वगैरेच काढलेले आहेत. आणि इथे आलेली आहे शोभा मावशी. शोभा मावशी तुम्हाला एकटी दिसत आहे याचं कारण की धीरज हा जरा बिझी असतो, त्याचा बिझनेस आहे, त्याच्यामुळे मग त्याला फारसं कुठला कार्यक्रम अटेंड करता येत नाही. त्याच्यामुळे मावशी का होईना ती येते आणि कार्यक्रम अटेंड करते. इथे आमच्या सगळ्यांचा एक शेवटचा फोटो वगैरे घेतला. आणि लाईट गेलेली आहे पण तरीही आम्ही जेवणाचा आस्वाद घेत आहोत. धनश्री
जायचंय आपल्याला, आमंत्रण आलेलं आहे, जेवायचं नाही, जायचं आपण जाऊया आता.
<laughs> मग काय जी जी ओ जी जी हॉटेलला हा मग जायचं की थोडंसं खाऊ दे इथलं पण.
आता हॉटेलला जायचंय. नाही नाही
जसं की मगाशी बोलल्याप्रमाणे खूप सारे प्रोग्राम्स एकाच दिवशी आहेत. छकुलीची आणि अक्षयची anniversary, संग्रामरावांचा birthday हा खूप आता मेमोरेबल डे झालेला आहे आमच्यासाठी, कारण की एकाच दिवशी हे सगळे प्रोग्राम आहेत. तर मगाशी आम्ही बड्डे सेलिब्रेशन खाली नाही केलेलं, कारण की आमच्या घरातले सगळे यायचे राहिलेले होते आणि मग सगळ्यांचं जेवण वगैरे झालं तर मग आम्ही म्हणालो की ठीक आहे आता आपण वरतीच सेलिब्रेशन करूया. आणि काही लोक चाललेलेही होते, त्याच्यामुळे छकुलीच्या घरातले जरासे बिझी होते, त्यांना अटेंड करत होते, त्याच्यामुळे मग आम्ही वरती अशा पद्धतीने छान सेलिब्रेशन केलं आणि बड्डे वगैरे छान केलेला आहे. इथे बघू शकताय युवराजनी आणि प्रत्युष दोघंही त्यांच्या मांडीवरून उतरत नव्हते. युवराजनीचं तर असं म्हणणं होतं की काका माझेत आणि मीच बड्डे केक कट करणार आहे, आणि प्रत्युषही ऐकत नव्हता. तर दीदीला वगैरे पण आणखी एक प्रोग्राम अटेंड करायचा होता, पण हा पण प्रोग्राम महत्त्वाचा होता, त्याच्यामुळे सगळे आले. आमच्या घरात असं होतं कोणताही प्रोग्राम काही असेल तर बऱ्यापैकी आम्ही अटेंड करण्याचा प्रयत्न करतो आणि एकत्र भेटतो सगळेजण. एकत्र भेटलो की एक थोडीशी वेगळीच एनर्जी येते आणि हास्यसम्राट आमच्याकडे चालू होऊन जातो, मजा मस्ती खूप असते. आणि इथे बघा छान पद्धतीने संग्रामरावांचा आम्ही बड्डे सेलिब्रेशन केलेलं आहे. छोटं का होईना पण सेलिब्रेशन केलेलं आहे.
तर बड्डे सेलिब्रेशन झाल्यानंतर आमचा ग्रुप फोटो काढण्यात आलेला आहे. तर आम्ही इथे सगळेजण आता ग्रुप फोटोसाठी तयार आहोत, पण त्याच्या अगोदर दिदी आणि जिजूंच्या सोबत फोटो काढत आहेत, कारण की मगाशी जिजू नव्हते खाली फोटो काढताना, त्यांनाही यायला लेट झालेला होता. तर इथे चाललेलं होतं डिस्कशन की जिजू आणि दीर नक्की काय नातं. ॲक्च्युली दिदीचं आणि छकुलीचं टू एनी नातं पडतं. त्या दोघी बहिणी तर आहेतच, शिवाय जावाई आहेत. तर त्या कशा, कारण की जिजूंचे वडील आणि अक्षयंचे वडील हे मावस भाऊसुद्धा आहेत, त्याच्यामुळे साहजिकच त्या जावासुद्धा लागतात आणि बहिणीसुद्धा आहेत. तर दिदी छकुलीचं असं चाललेलं होतं की नाही ते पहिले माझे जिजू आहेत आणि मग दीर आहेत. तर बघा इथे मस्तपैकी आमचा एक फोटो वगैरे काढलेला आहे सगळ्यांचा छानसा. आणि इथे बऱ्यापैकी आमचा सगळा कार्यक्रम झालेला आहे आणि आता सगळेजण आपापल्या घरी निघण्यासाठी तयार झालेले आहेत.
ती व्हिडिओ
हा हा
टीव्ही बघणार आहे. मला फोन भेटला नाही. हा.
अरे वा, अरे वा, का सगळे दिदी जिजू वगैरे गेलेले आहेत आणि आता आम्हीही निघतच आहोत. ज्या काही फॉर्मॅलिटीज वगैरे असतात तर त्या इथे पार पडलेल्या आहेत आणि आता आमची निघायची वेळ झालेली आहे. युवराजनी बघा इतकी समजूतदार आहे ना, इतकी छान प्रकारे सगळ्या गोष्टी ऐकते करते. इथे बघा मम्मीला तिला हळदी कुंकू लावायचं होतं, तिची आजी लावत होती, तर मला पण लावायचं आहे म्हणून तिला ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. मुलगी म्हटलं की असंच असतं नाही का, आपण जे करू ना ते त्यांना करायचं असतं. इथे आजीला हळदी कुंकू लावत आहे आणि आजी म्हटलं की पाया पड, तर पाया पण पडतीये. आणि आता जाताना अशी आम्हाला काय काय नखरे करून दाखवत होती. मम्मी थोडीशी आता इमोशनल व्हायला लागलेली होती की आता बरेच दिवस झालं छकुली, बाळ, युवराजनी वगैरे सगळे फलटणला होते, त्याच्यामुळे अगदी वेळ कसा निघून जात होता किंवा दिवस कसा संपत होता हे समजत नव्हते. आणि आता घर नाही का अगदी खायला उठेल असं होतंच नेहमीच. जर घरात माणसं असतील तर अगदी दिवस कसा संपतो हे कळत नाही, पण घरात माणसं नसतील तर अगदी शांत शांत सगळं वाटत असतं. <laughs>
चला.
चला
ए बाळा, गाडी दिली तू.
सरक. बाय बाय युवरा.
ओ हा, आजी आजी.
आजी आजी.
पोचलेलो आहे. किती वाजलेले आहेत? साडे अकरा. आज करमणार नाही आता आम्हाला. युवराजनी खूप मस्ती करायची. तुम्ही गेला विचारत होती हो, काका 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 कुठे आहेत? बघत होती तुम्हाला आणि काय सगळीकडे शोधत होती. चला, आजचा व्लॉग इथेच एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. चलो, बाय बाय. इथे बघा, प्रत्युषला आज आणखी एक गिफ्ट मिळाले, ते म्हणजे माधव काका आणि धनश्री माऊकडून. कारण की त्याच्या बड्डेला त्यांना गिफ्ट आणायला वेळ नव्हता, त्याच्यामुळे त्यांनी आणलेलं नव्हतं. आज ते घेऊन आले. त्याला जी कार हवी होती ना, तेच त्यांनी आणलेले आहे. गणेश दादाकडे धूर सोडणारी गाडी आहे हे त्याला माहीत होतं. मग मला तशीच गाडी हवी आहे म्हणून त्याने हट्ट धरलेला होता आणि मग माधव काकांनीसुद्धा सेम तशीच गाडी आणलेली आहे फायनली. त्या दिवशी त्यांना तेवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग त्यांनी आज आजच्या दिवशी आणलेली आहे. आणि त्याला हे गिफ्ट मिळाल्यावरती प्रत्युष तर खूपच हॅपी झाला. म्हणजे त्याला समजत नव्हते काय करावे आणि काय नाही. रात्रीचंच खेळत बसलेला आहे, एवढा उशीर झालेला होता तरीसुद्धा गाडीसोबत खेळत बसला. तर अशा प्रकारे आजचा छान सगळा दिवस झाल गेलेला आहे, छान दिवस पार पडलेला आहे. तर भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये. चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील.